नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज दाखवणार आहे घाटी मसाला किंवा चटणी. हा सातारा स्पेशल मसाला आहे, याला आम्ही चटणी म्हणतो. तर उन्हाळा सुरू झाला की सर्वजण हा मसाला बनवत असतात. तर इथे मी मिरच्या सुकत ठेवलेल्या आहेत. तीन ते चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चार दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळवलेल्या आहेत आणि त्यासोबत मीठही चार दिवस वाळवून घेतलेलं आहे. आणि इथे लसूण फोडून ठेवलेला आहे. ज्या दिवशी आपण करणार त्याच दिवशी लसूण ठेवायचा आहे. इथे मसाले घेतलेले आहेत, खोबरं, जिरे आहेत, धने, मसाला वेलची, तमालपत्र, कसुरी मेथी, बडीशेप, तीळ, सुंठ, चक्रीफूल, जायपत्री, लवंग, मोहरी, शाहीजिरा, नाकेश्वर, खसखस, हे चिरफळ आहेत, मिरे, रामपत्री, सोरेगड्डे, वेलची, दालचिनी, मेथी, जायफळ. लसूण व्यवस्थित असा फोडून घेतलेला आहे. हे सर्व मसाले आता आपण साफ करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडा कचरा असतो, त्यामुळं सर्व मसाला साफ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होत आहे. इथे मी खोबरंसुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही, थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, तळून घेणार आहे. इथे मी लसूण घेतलेला आहे. तर आज आपण चटणी बनवणार आहे, त्याच दिवशी आपल्याला लसूण उन्हामध्ये वाळवायचा आहे. इथे कांदा घेतलेला आहे. ज्या दिवशी आपण चटणी बनवणार आहे त्या दिवशी एक चमचा तेल या लसणाला चोळून घ्यायचं आहे आणि कडक उन्हामध्ये वाळवायला ठेवायचं आहे, म्हणजे पटकन सोलला जातो. इथे मी उन्हाला लावलेला आहे, त्यासोबत मीठ आहे आणि मिरच्या देखील आहेत. इथे हिंगसुद्धा घेतलेलं आहे, हिंग फोडून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वात आधी कांदा चिरून घ्यायचा आहे.
एकदम बारीक अशा फोडी करायच्या आहेत. सर्व कांदा अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा आहे. एका टोपामध्ये काढून घेतलेला आहे. एक साईडला मी हा कांदा शिजत ठेवणार आहे. चुलीवरती मी टोपामध्ये कांदा शिजायला ठेवलेला आहे. थोडा वेळ परतवून घ्यायचं. थोड्या वेळाने पाणी सुटलं जातं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मूठ मोठं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी सर्व मसाले भाजून घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून खोबरं आपल्याला अशा लालसर होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. काही ठिकाणी खोबरं खिसून करतात, अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. सर्व खोबरं असं भाजून घ्यायचं आहे. इथे बघा कांदा चांगला मऊसूद झालेला आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, खाली लागण्याची शक्यता असते. त्यानंतर आता याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. जेवढा कांदा बुडेल तेवढा तेल टाकायचं आहे. पुन्हा एकदा झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये हळदीचे सोरेगड्डे टाकलेले आहेत. हे अशा पद्धतीने तेलामध्ये चांगले फुगले जातात. सर्व गड्डे असे टम्म फुगले की मगच काढून घ्यायचं आहे. काही ठिकाणी हळकुंड तेलामध्ये चांगलं परतवून घेऊन तेही टाकतात, पण आमच्या भागात आम्ही हे असे सोरेगड्डे टाकत असतो. आता त्यानंतर तमालपत्र थोडं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं तेल मी एका साईडला काढून घेतलेलं आहे. लागेल तसं तेल आपण वापरायचं आहे. काही मसाले आपण तळून घेणार, काही भाजून घेणार आहे. इथे हिंग फोडून घेतलेला आहे, चांगला तळून घेतलेला आहे. तर इथे आपला कांदाही चांगला शिजत आलेला आहे. मध्ये मध्ये सतत हलवत राहायचं आहे. थोडा अजून वेळ लागेल.
आता इथे मी हिरवी वेलची तेलामध्ये चांगली परतवून घेतलेली आहे, छान टेस्ट लागते. चक्रीफूलसुद्धा तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चिरफळ टाकलेले आहेत. तेलामध्ये चांगले भाजले पाहिजेत. याच तेलामध्ये नंतर आपण मसाला वेलची टाकणार आहे. थोडीशी फुलली पाहिजे. अशा पद्धतीने ही भाजून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर इथे लवंग टाकलेली आहे, तेही तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे. काही लोक असे लवंग, मिरे, दालचिनी न भाजताच टाकतात, पण आम्ही थोडंसं तेल टाकून भाजून घेत आहे. इथे जायपत्री आणि रामपत्री हे दोन्हीही भाजून घ्यायचं आहे थोडंसं तेलामध्ये, याने खूप छान चव टेस्ट लागते. रामपत्रीसुद्धा आपण तेलामध्ये चांगली परतवून घेणार आहे. ते सुंठ मी थोडेसे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं, थोडीशी फुगली जाते तेल टाकल्यामुळे. व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. तुम्ही याच्याऐवजी ताजं आलंसुद्धा टाकू शकता. इथे मिरे घेतलेले आहेत, मिरेसुद्धा चांगले परतवून घ्यायचे आहेत. हलके हलके गरम झाले की काढून घ्यायचे आहे, जास्त करपवायचे नाहीत मसाले. थोडंसं तेल टाकत टाकत आपल्याला हे मसाले सर्व भाजून घ्यायचे आहेत. दालचिनीसुद्धा मी थोडीशी परतवून घेतलेली आहे तेलामध्ये. इथे नाकेश्वरसुद्धा त्याच तेलामध्ये परतवून घेतलेली आहे.
इथे मी काही मसाले तेलामध्ये परतवत आहे, तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. थोड्याशा तेलामध्ये मोहरीसुद्धा चांगली परतवून घेतलेली आहे, चांगली तडतडली पाहिजे. तीळ हे आपल्याला असंच बिना तेलाचंच भाजून घ्यायचं आहे. दोन पॅकेट हे तीळ घेतलेलं आहे, चांगले तीळ भाजून घ्यायचे, जास्त करपवायचं नाही आहे. सतत हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे मेथी घातलेली आहे. मेथीसुद्धा छान अशी परतवून घ्यायची आहे. थोडा लालसर कलर येईपर्यंत व्यवस्थित अशी परतवून घ्यायची, म्हणजे सर्व मसाले आपले बारीक कुटले जातात. इथे कसुरी मेथी मी थोडीशी हलकी गरम करून घेणार आहे, कारण थोडीशी नरम असते, त्यामुळे गरम कढईमध्येच दोन ते तीन मिनिटे चांगले परतवून घ्यायची, म्हणजे थोडी कडक होते, बारीक कुटली जाते. याच्यामुळे चटणीला छान चव येते. इथे बडीशेप घेतलेली आहे, तीही चांगली परतवून घ्यायची आहे, थोडी नरमच असते. व्यवस्थित अशी बडीशेप भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे शाही जिरा टाकलेला आहे, तोही व्यवस्थित परतवून घ्या. इथे मी एक मोठं मसाल्यासाठी भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला थंड होईल आणि व्यवस्थित असं मिक्स करता येईल. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये जायफळ टाकायचं आहे. जायफळ फोडून घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकून परतवून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरेसुद्धा थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, हलकेसे गरम करून घ्यायचे, म्हणजे चव पण छान येते आणि बारीक कुटले पण जातात मसाले. त्याच्यानंतर आपण धने भाजून घेणार आहे. जिरे काढून घ्यायचे आहेत, जास्त करपवून द्यायचे नाही आहे.
थोडे थोडे घालून आपल्याला हे धने चांगले परतवून घ्यायचे. गॅस हा मीडियम टू स्लोच करायचा आहे, जास्त फास्ट गॅसवरती आपल्याला करायचे नाही. हे सर्व मसाले अशा पद्धतीने जर तुम्ही भाजून चटणी केली तर खूप छान चविष्ट बनते. सर्व धने अशा पद्धतीने आपण भाजून घेतलेले आहेत. मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत, म्हणजे थंड होईल. अशा प्रकारे आपण सर्व मसाले चांगले तेलामध्ये किंवा काही असेच भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिक्स करायचे आहे आणि एक साईडला थंड करायला ठेवायचं आहे. हे मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण लसूण सोलून घेणार आहे. मिरच्या पण चांगल्या कडक उन्हात वाळलेल्या आहेत, मीठसुद्धा वाळलेलं आहे. हे सेपरेट दोन किलो मीठ आहे. इथे लसूण पण चांगला गरम झालेला आहे. आता कांदा बघू शकता आपला चांगला कलर चेंज झालेला आहे, शिजलेला पण आहे. तोही आता आपण थंड करायला ठेवायचा आहे. लसूण हा असा हाताने चोळून घ्यायचा आहे, गरम झालेला असतो त्यामुळे पटकन निघला जातो आणि सोलायला मदत होते. तर दोन्ही हातांच्या साहाय्याने चोळून घ्यायचा, टरफल काढून घ्यायची म्हणजे पटकन सोलला जातो. हा जास्त उन्हाला लावायचा नसतो. आपण ज्या दिवशी चटणी बनवणार आहे त्याच दिवशी फक्त दोन ते तीन तासासाठी ठेवायचा असतो, नाहीतर पिवळा पडतो. आता इथे सर्व लसूण सोलून घेतलेला आहे. कांदा थंड झालेला आहे, डब्यामध्ये भरलेला आहे, लसूण भरलेला आहे, खोबरं आणि मसाला, मीठ हे सगळं सेपरेट घेतलेलं आहे. मिरच्या एका गोणीमध्ये भरलेल्या आहेत. इथे सर्व मसाला, लसूण, मीठ, खोबरं आणि कांदा असा भरून घेतलेला आहे आणि इथे आपल्या मिरच्या आहेत. तर हे आता आपल्याला डंकावरती कुटायला द्यायचं आहे. इथे आपल्या मिरच्या मोजलेल्या आहेत.
त्याच मिरच्यामध्ये आपण मसालासुद्धा मोजून ठेवलेला आहे. मसाला आणि मिरची मोजली जाते, बाकी हे मोजलं जात नाही आहे. तर इथे आमच्या मसाला आणि मिरची साईडला ठेवलेली आहे. त्यांचे आधी चटणी चालू होती, माझ्या आधी एक नंबर होता, तर त्यांची ही चटणी चालू होती. मी थोडीशी व्हिडिओ क्लिप दाखवत आहे. मी काही जास्त वेळ बसली नाही, मी इथेच मिरच्या आणि मसाला ठेवलेला आहे आणि माझा नंबर या चटणीच्या नंतरच माझा नंबर होता. तर थोडीशी व्हिडिओ क्लिप मी दाखवत आहे त्या कशा पद्धतीने बनवत आहेत. मिरची, मसाले आणि मीठ हे या भांड्यामध्ये टाकून ते सुरुवातीला कुटत आहे. त्यानंतर त्या चाळणीमध्ये टाकून बारीक अशी पावडर त्या भांड्यामध्ये काढून घेत आहेत. म्हणजे आपला मसाला एकदम बारीक होतो, जास्त मोठा राहत नाही आहे. आणि या काकी छान बनवतात, आम्ही नेहमी यांच्याकडेच बनवतो मसाला. तर अशा पद्धतीने ह्या कुटला जातो. त्यानंतर त्या चाळणीमध्ये टाकून बारीक अशी पावडर एक साईडला केली जाते. अशा पद्धतीने मिरच्या, मसाला आणि मीठ टाकून थोड्या थोड्या वेळाने असे मसाला बारीक केला जातो. हा सर्व मसाला चाळणीने चांगला चाळून घेतात आणि त्यानंतर लसूण, खोबरं आणि कांद्याच्या तेलामध्ये चांगला मिक्स केला जातो. तर अशा पद्धतीने आमचा हा घाटी मसाला तयार केला जातो. प्रत्येकाची ही बनवण्याची पद्धत वेगळी असते, वेगवेगळे मसाले टाकतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर तुम्हाला हा घाटी मसाला नक्की आवडेल. तर अशा पद्धतीने जर केला तर पूर्ण वर्षभरासाठी आपला हा मसाला तयार होतो. मी हा अडीच किलोचा मिरचीचा मसाला बनवलेला आहे. त्यासाठी मी इथे चिनी मातीची बरणी उन्हामध्ये धुवून चांगली वाळवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर आता इथे बघू शकता आपला मसाला तयार झालेला आहे. जेव्हा आणला तेव्हा खूप गाठी होता, त्या हाताच्या साहाय्याने फोडून घेतलेले आहेत. मिक्स करतानाचा व्हिडिओ नाही दाखवला कारण मी गेली नव्हती.
मस्त असा छान लालसर घाटी मसाला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. या भरणीमध्ये मी भरून ठेवलेला आहे. याच्यामध्ये झाकण ठेवायचं आहे आणि कपडा लावून आपल्याला ह्याला पूर्ण पॅक बंद करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा टिकतो. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि घाटी मसाला आवडला असेल तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.